नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे संडे आणि संडे म्हणल्यावर काहीतरी स्पेशल तर झालंच पाहिजे. तर मी दुधी भोपळ्याचे धपाटे करणार आहे आज. तर म्हणलं चला तुमच्यासोबत recipe शेअर करूया. आणि हो, माझा तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
सगळ्यात आधी तर मी हा भोपळा स्वच्छ धुवून घेतला आणि मग त्याचे साल काढून घेणार आहे. साल काढणार आहे आणि त्यातल्या आत जी बिया असतात त्याही काढून घेणार आहे. तर जो गर असतो तोच फक्त किसून घेणार आहे. तर खूप मोठा भोपळा होता पण एवढा लागणार होता त्यामुळंच अख्खाच घेतला मी. आणि साल काही काढताच आली नाही मला, म्हणून त्याचे दोन भाग करून घेतले आणि मग व्यवस्थित साल वगैरे काढून घेतली. तर भोपळा पण आप म्हणजे आपल्या खाण्यात असला पाहिजे शक्यतो. म्हणजे आमच्यात तरी भोपळ्याची भाजी वगैरे कुणाला आवडत नाही, त्यामुळे असे थ धपाटे वगैरे केले आणि त्यात जर असे भोपळा वगैरे टाकला तर म्हणजे तो पोटातही जातो आणि अशी भाजी केली तर कोणी नाही खाणार, त्यामुळं असे धपाटे वगैरे करून तुम आपण सगळं म्हणजे हेल्दी आपण आपल्या सगळ्या घरच्यांच्या पोटात घालू शकतो. तर नेहमी माझा प्रयत्न असतो की मी मुलांना हेल्दी म्हणजे food देईन. तर संडेला पण असं कधीतरी चेंज म्हणून धपाटे वगैरे करू शकतो आपण. तर खूप साधी सोपी recipe आहे. आणि हे बघा असे चार तुकडे करून घेतलेत मी आणि त्यातले बिया वगैरे काढून घेतल्या. तर मी थोडीशी दुधी भोपळ्याची पण माहिती तुम्हाला सांगते जी मला माहिती आहे. तर दुधी भोपळ्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, ब जीवनसत्व हे सगळे घटक असतात आणि हे सगळे घटक आपल्या शरीरात गेल्यामुळे हृदयविकाराचे वगैरे आपल्याला काही त्रास असेल तर तोही कमी होतो आणि पित्ताश पित्ताशयासाठी किंवा अजून कफ कफनाशकासाठी हे यासाठी सुद्धा दुधी भोपळा आपल्या प म्हणजे पोषक तत्वामध्ये असला पाहिजे. त्यामुळे आपल्याला म्हणजे आपल्या शरीराला खूप सारी मदत होते. तर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेते आणि त्यातच थोडासा ओवा पण टाकणार आहे, अगदी चिमूटभर, आणि छोटा एक चमचा म्हणला तरी चालेल मसाला डब्यातला, आणि एक चमचा जिरे टाकणार आहे आणि ते पण छान असं थोडंसं वाटून घेणार आहे, जेणेकरून त्याचा छान फ्लेवर उतरेल त्यात. असं हाताने चोळून टाकलं तरी चालतं, पण थोडंसं वाटून टाकलं की जास्त फ्लेवर छान उतरतो. आणि हिरवी मिरची मी इथं स्किप करते, तर लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे हिरवी मिरची नाही टाकणार आहे, लाल तिखट टाकणार आहे, जेणेकरून थोडंसं तिखट होईल, जास्तही तिखट होणार नाही. तर सगळे मसाले वगैरे टाकून घेते मी आता यात.
इथं मसाल्यामध्ये मी फक्त हळद आणि लाल तिखट टाकले आणि थोडीशी बेडगी मिरची पण टाकली. तर कोथिंबीर पण स्वच्छ धुवून खूप सारी कोथिंबीर घेतली आहे मी. तर छान लागते जास्त कोथिंबीर टाकलेली आहे. तर बारीक चिरून घेणार आहे मी आणि मग कोथिंबीर टाकणार आहे. आणि मग आपण यात टाकणार आहोत की बेसन, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. तर प्रमाण मी सांगेनच, पण गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ सेम घ्यायचं. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर एक एक वाटी बेसन पीठ घेतलं तरी होऊन जातं. अगदी साधं सोपं प्रमाण आहे. तर आता सगळे जिन्नस घेतलेत मी इथं आणि छान मिक्स करून घेणार आहे. जे मसाले, भोपळा आणि तसंच जे सगळं टाकलेलं आहे तर ते छान मिक्स करून घेणार आहे. त्याला छान पाणी सुटतं आणि चवीपुरतं मीठ पण टाकलं आणि मग सगळी पिठं टाकली. तर यात तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. इथं माझ्याकडं नव्हतं म्हणून नाही टाकलं. त्याने हे खूप छान असा क्रंच येतो. तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर अर्धी वाटी टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. आणि चला आता आपण सगळी पिठं वगैरे मिक्स करून घेऊया. आणि त्याआधी म्हणजे मीठ टाकायचं राहिले तर ते मीठही टाकून घेते मी. अगदी चवीपुरतं मीठ. मीठ जर प्रमाणात पडलं म्हणजे जो पण पदार्थ करू आपण, मीठ जर चवीनुसार छान मीठ पडलं तर म प्रमाण म्हणजे जे आपण पदार्थ करतो आहे त्यालाही छान चव येते. कमी वगैरे मीठ पडलं तर थोडंसं कमी टेस्ट लागते आणि जास्त झालं तर मग काही विचारायचीच सोय नाही. तर मीठ अगदी प्रमाणात टाकायचं आणि हे सगळे पीठ टाकून घेते. तर प्रमाणानुसार मी सांगितल्यानुसार की दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि अगदी एक वाटी ज्वारीचं पीठ असं टाकून घेतलं आहे. एखादा पदार्थ जर आपण नेहमी नेहमी करत असू किंवा आपल्या हातवणी असेल तर प्रमाणे माप वगैरे मोजत बसायची गरज पडत नाही. तर त्यामुळे इथं मी वाटी वगैरे घेतली नाही, अगदी म्हणजे अंदाजे सगळे पिठं वगैरे टाकून घेतलेत आणि तरीही माझी धपाटी खूप छान होतात. तर तरीही मी तुम्हाला अंदाजे पीठ किती लागतं काय लागतं ते सगळं सांगितलेलं आहे. आणि इथं छान मॅश करून म्हणजे मिक्स करून घेते. आणि मला एका हातानेच तिंबायची सवय आहे, कणिक असो किंवा कशाचं पीठ असो तर शक्यतो मी एकच हात भरवते. आणि कितीही पीठ असलं तरी मी म्हणजे सवय लागली एक की एका हातानेच मळायची वगैरे. तर अगदी थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी शिंपडत हे पीठ मी मळून घेतलं आहे आणि खूप जास्त मळत नाही बसले, अगदी रफली मळून घेतलं. आणि मग अगदी पाच मिनटं मुरायला ठेवलं आणि धपाटी लगेच करायला घेतली. मुलांना भूक लागली होती त्यामुळे फटाफट धपाटी बनवून घेतली. तर अगदी अर्धा अर्धा ग्लास पाणी लागलं असेल मला. आपण छान किसून घेतल्यामुळे त्या म्हणजे अंगचं पाणी सुटतं त्याला आणि जास्तीचं पाणी लागत नाही, त्यातच छान आपलं पीठ असं मळून होतं. अगदी थोडंसं पाणी लागतं. आणि हे बघा किती छान पीठ मळून झालं आहे माझं. तर मी काही जास्त वेळ रेस्ट करायला वगैरे ठेवलं नाही आणि असं पाच दहा मिनटं ठेवलं तरी पण छान होतात. तर हे झालं आपलं पीठ मळून आणि आपलं आता धपाटे बनवायला घेऊया. तर तुम्ही कशा कशाचे धपाटे बनवता तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि पालकाचे पण धपाटे छान होतात, एकदा मी तेही क तुमच्याशी शेअर करेन की पालकाचे धपाटे आणि मेथीचे पण मी मेथीची मेथीची भाजी पण टाकून मी करते. तर असे सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात गेल्या पाहिजे, त्यामुळं असे धपाटे किंवा पराठे केले तर मुलं आवडीने खातात. तर मी ही धपाटे थापण्याची तयारी सगळी करून घेतली. पाणी घेतलं एका पातेल्यात आणि हे जे कापड आहे ते मी स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये नंतर तसंच ठेवून देते छान घडी घालून. तर निस म्हणजे धपाटे करण्यासाठी स्पेशल एक कापड ठेवलेलं आहे मी, तर असं बरं पडतं. मग नेमकं धपाटे करायच्या टायमाला आपल्याला जर नवीन कापड घ्यायचं म्हटलं तर ते स्वच्छ धुवावं लागतं, मग नंतर न यूज करावं लागतं. तर एकदाच एक आपण जर रुमाल असा ठेवला की स्पेशली हा धपाटे थापण्यासाठीच तर बरं पडतं. आणि बघा आधी मला म्हणजे आपण जे प्रॅक्टिस केली तर प्रत्येक गोष्ट आपल्याला येते आणि आपण जर काही केलंच नाही तर म्हणजे येणं कठीण असतं. तर चला गप्पा मारत मारत माझे सगळी अशी धपाटे पण थापून झाले सगळं. तर आता हे धपाटं मी तव्यावर टाकणार. आणि जे मी मेशोवरनं ज्या तेलाच्या बाटल्या घेतल्या होत्या तर त्याचा रिव्ह्यू मी देईल म्हटलं होतं, तर खरंच खूप छान आहे त्या तेलाच्या बाटल्या. आणि त्याच्यासोबत जो पॅचुला आलेला आहे तोही छान आहे, असं तेल वगैरे लावायला बरं पडतं. तर मी बटरही यूज करणार आहे आहे आज आणि तेलही यूज करणार आहे. तर बटर अगदी थोडंसं वरून लावेल, तेल लावल्यानेच असं छान खरपूस परतलं जातं, त्यामुळे मग तेलही लावणार आहे आणि बटरही लावणार आहे.
चला तर मग असे सगळे धपाटे मी बनवून घेते आणि मुलांना भूकही लागली त्यामुळं बनवता बनवताच सगळं सर्व वगैरे करते. आणि मम्मी आमची नेहमी म्हणते की म्हणजे जे काही चपाती, धपाटी, भाक धपाटं किंवा भाकरी काही बनवलं तर आधी टोपल्यात ठेवायचं आणि मगच नंतर वाढायचं. तर मी आधी टोपल्यात ठेवलं आणि थोडंसं थंड होऊ दिलं आणि मग मुलांना वाढलं. तर ही recipe तुम्हाला न कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. चला तर मग बाय बाय.